बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला ह्या ठिकाणी आम्ही अर्ज दिला. अर्जाचा विषय असा होता की उदगीरमध्ये असे अनेक क्लासेस निर्माण झालेले आहेत की जे शाळेमध्ये परमनंट शिक्षक आहेत, कुणाचे चाळीस टक्के पगार चालू आहे, कुणाचे साठ टक्के चालू आहे आणि ते काय करू लागले की विद्यार्थ्यावर मानसिक दबाव घालून प्रॅक्टिकलचे मार्क देणार नाही, शाळेमध्ये आल्यानंतर त्या लेकरांना व्यक्तिक पर्टिक्युलर लक्ष देणं, अशा वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी लेकरांना इन्फ्लुएन्स करून त्या ठिकाणी खाजगी क्लासेस चालवत आहेत, जो की महाराष्ट्राचा कायदा ह्या ठिकाणी मान्य करत नाही. आणि काही लोक मेडिकल लीव्हच्या नावाने त्या ठिकाणी क्लास चालवतात. मेडिकल लीव्ह लीव्ह जर आपण त्या ठिकाणी घेतलं, कशाला घेतो आपण? रिलॅक्स करण्यासाठी घेतो. तर त्या बेसिसवर त्या ठिकाणी क्लासेस जर घेत असतील तर मग शाळेमध्ये योगदान देणं म्हणजे काय? तर त्या ठिकाणी संस्थेची फसवणूक आणि महाराष्ट्र शासनाची फसवणूक आहे. आणि ह्या ठिकाणी असं ज्यावेळेस आमच्या निदर्शनास आलं की ते जे काही क्लासेस घेत आहेत, काही जणांशी बोलणं झालं तर त्यांच्या बोलण्याहून असं लक्षात आलं की काहीतरी संस्था आणि काही अधिकाऱ्यांचं त्याच्यामध्ये संगनमत आहे का, अशी त्या ठिकाणी भूमिका आम्हाला वाटत आहे. त्यामुळे आम्ही कायदेशीर कागदोपत्री या ठिकाणी आम्ही व्यवहार केला आणि याच्यामध्ये आम्हाला निदर्शनास आल्यानंतर आम्ही एकच विनंती केली की तुमच्या वळखीचे पाळखीचा हा विचार सोडून तुमच्या जे काही अधिकार क्षेत्रामध्ये जे काही गोष्टी बसतात त्या अधिकार क्षेत्रातल्या गोष्टी बसून हे जे काही उदगीरमध्ये या समस्त महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये चाललेला प्रकार आहे, जे अनधिकृतरित्या क्लास घेत आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी आणि असे चार पाच तरी उदाहरण आपल्या उदगीर तालुक्यामध्ये घडले पाहिजे की पुन्हा यांची कधी हिंमत होणार नाही आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी बाहेर कोचिंग घेत आहेत त्यांना न्याय मिळेल. जर समजा यांनी शाळेमध्ये जर शिकवत असतील, जर शाळेमध्ये यांचं जर काही कळत नसेल आणि लेकरावर जर दबावतंत्र आणून जर त्या ठिकाणी बाहेर जर क्लासेस घेत असतील तर प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. म्हणजे आजची घडी अशी झाली आहे, उघड उघड क्लास घेत आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे असं एखादी घटना घडावं की एखाद्या ठिकाणी मर्डर व्हावं आणि मर्डर होत असताना पोलीसवाले पुढे राहावं आणि म्हणावं या पोलीस स्टेशनला तक्रार द्या आणि आम्ही गुन्हा दाखल करू, अशी उदगीरच्या त्या ठिकाणी पूर्ण शिक्षण व्यवस्थेची हाल झालेली आहे. तात्काळमध्ये ॲक्शन घ्यावं आणि जे काही आहे प्रामाणिकपणे सर्वांना न्याय द्यावा ही नम्र विनंती.